शहादा नगरपरिषद डम्पिंग ग्राउंडबाहेर संरक्षण भिंत बांधली, मात्र कचरा व्यवस्थापनातील ढिसाळ कारभार उघड. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपरिषदेच्या मालकीच्या डम्पिंग ग्राउंड परिसरात अलीकडे संरक्षण भिंत कामकाज पूर्ण करण्यात आले. या भिंतीसाठी तब्बल 2 कोटींचा खर्च करण्यात आला अशी माहिती मिळते. मात्र एवढा खर्च करूनही कचरा व्यवस्थापनातील निष्काळजीपणा कायम असल्याचे चित्र समोर येत आहे. डम्पिंग ग्राउंडच्या मुख्य गेटजवळ मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग रस्त्यावर टाकले जात असल्याने दोंडाईचा रोडवरील वाहतूक आणि सामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत. संरक्षण भिंत अजूनही कचरा कंपाऊंडमध्ये खाली न टाकता रस्त्यावरच टाकण्याची प्रथा सुरूच ठेवण्यात आली आहे. येत जात असलेल्या वाहनांना या रस्त्यावरील कचरा ढिगांमुळे घसरून अपघात होण्याचा धोका, तर परिसरात दुर्गंधी, कचरा विखुरणे आणि अस्वच्छता वाढण्याची समस्या अधिकच गंभीर झाली आहे. नगरपरिषदेने वर्षानुवर्ष मोठ्या रकमेची कचरा संकलन व व्यवस्थापनाची टेंडर प्रक्रिया केली असली तरी प्रत्यक्षात कचरा सुरक्षित ठिकाणी खाली केला जात नसल्यामुळे नागरिकांचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. स्थानिक नागरिकांनी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त करत 2 कोटींचा खर्च करून संरक्षण भिंत उभारली, पण मूलभूत समस्या तिथेच राहिली तर त्याचा उपयोग काय, असा सवाल उपस्थित केला. कचरा व्यवस्थापनातील सुरू असलेल्या या ढिसाळ कारभाराकडे नगरपरिषद प्रशासनाने तातडीने लक्ष देत स्थानिकांना दिलासा देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
Deepak Tanaji Ukadde. हे कचरावाले बाहेर फेकून चालले जातात. तिथे चेंबर बनवलं, त्याच्यामध्ये टाकून नाही जात. हे बाहेरचे कुत्रेवाले, काही ऍक्सिडेंट सगळं होतं. गाडीवाले सगळे मध्ये टाकत टाकत नाही, बाहेर बाहेर फेकून चालले जातात ते. मग काय करायचं? तो रुपये खर्च करून बाहेर टाकून जातात. म्हणजे एवढं चेंबर बनवलेलं आहे, तिथे कोणी नाही आहे, पाहायला बी नाही. ती एवढी घाण आहे, जर मध्ये टाकायला पाहिजे. ते बाहेर फेकून चालले जातात. एवढं लाखोचं नुकसान करून काय मग मध्ये टाकून देणार आहे ते नाही तिथे. कुत्रे डुकरे येऊन जातात, गाडीमध्ये येऊन जातात, ऍक्सिडेंट झालं, काय करणार मग? नगरपालिकांनी हे टेंडर कारवाई करायला पाहिजे हे बाहेर टाकून.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.